नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आज मी बनवणार आहे ice cream, vanilla ice cream. तर उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत आणि मुलं सारखीच आईस्क्रीम मागतात, त्यामुळं मी घरातच आईस्क्रीम बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक लिटर दूध घेतलं आहे. इथे पाहू शकता, छान एक उकळी येऊन द्यायची आहे आणि आता यामध्येच आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवतीये, अडीचशे ग्रॅम साखर आहे ही. अडीचशे ग्रॅम साखर आहे. एक लिटर दुधाला अडीचशे ग्रॅम साखर ही परफेक्ट होते, पण माझ्या मुलांना जास्त गोड आवडत नाही, त्यामुळं मी यातली थोडीशी टाकणार आहे. दोन चमचे फक्त काढली मी ह्यातून, नाहीतर मी पूर्णपणे टाकलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा हे दूध आपल्याला छान उक उकळून घ्यायचे आहे. आणि दुधाचे पदार्थ असतील तर ते सारखे ढवळावे लागतातच, नाहीतर ते तळाला चिकटतं. तर इथे छानपैकी उकळी आणून द्यायची आहे. आणि ही आईस्क्रीम बनवताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे पूर्णपणे. आणि दुधाला छानपैकी उकळी आल्यानंतर यामध्ये आता मी इथे दूध उकळताना मी थोडंसं कच्चंच दूध थंड असतानाच काढून घेतलं होतं, व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर कच्चं दूध काढून ठेवलं होतं, त्यामध्ये मी दोन मोठे चमचे गव्हाचं पीठ टाकलं होतं आणि छानपैकी मिक्स केलं होतं. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी दूध पावडर घेतली तरी चालणार आहे, ज्याने आपल्या दुधाला थिकनेस येतो. पण इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्हीसुद्धा गव्हाचं पीठ वापरू शकता, कारण की गव्हाच्या पिठाने सुद्धा खूप छान आईस्क्रीम होते. तुम्हाला कळणारसुद्धा नाही की ही गव्हाच्या पिठाने बनवलेली. तर हे गव्हाचं पीठ मिक्स केल्यानंतर त्यात थोडेफार गुठळ्या राहतात, तर त्या राहू नये म्हणून मी ही प्रोसेस करते. तुम्हीसुद्धा हे कराच, कारण की कितीही आपण व्यवस्थितपणे ढवळलं तरी थोड्याफार गुठळ्या राहतातच, त्यामुळे ही प्रोसेस कंपल्सरी कराच तुम्ही. तर इथे पाहू शकता तुम्ही, खूप छान असं बटर तयार झालेलं आहे.
आणि इकडे आपलं दुधाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. तर आता इथे आपल्याला एका हाताने हे दूध ढवळत राहायचं आहे आणि एका बाजूने ते आपण बटर जे मिक्स केलं होतं ते टाकायचं आहे. सेम आपण कुरडया करताना जशी प्रोसेस करतो तीच प्रोसेस इथे करायची, नाही तर मग हे गव्हाचं जे आपण मिश्रण टाकणार आहोत ना त्याच्या गुठळ्या होतात. तर ही प्रोसेस तुम्हाला सेम अशीच करायची आहे. छानपैकी सतत ढवळत राहायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा छान दहा दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर उकळून द्यायचं आहे आणि सतत ढवळत राहा, हे मी प्रत्येक वेळेस सांगतेय, कारण की दुधाचे पदार्थ हे पटकन तळाला लागतात आणि करपतात. तर आता हे छानपैकी मी आता उकळून घेते. इथे आता आपलं हे छानपैकी पंधरा मिनटं उकळून घेतलेलं आहे आणि थिकनेस यायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथे मी दोन मोठे चमचे vanilla esses घेतलेला आहे. तर तुम्हाला ज्या फ्लेवरची बनवायची आहे तो इसेन्स तुम्ही वापरू शकता. तर इथे मी दोन मोठे चमचे vanilla esses टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे दूध आपण छान बारीक गॅसवर कडवायचं आहे. वीस ते पंचवीस मिनटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्याचा थिकनेस. तुम्हाला तुम्हाला मी अगदी झूम करून दाखवतीये ह्याचा थिकनेस तुम्ही पाहू शकता, खूप छान थिकनेस आलेला आहे. तर आता या ही प्रोसेस आपली कंप्लीट झालेली आहे आणि आता गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्या. हे पहा, इथे आता पूर्णपणे आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. ह्याचा थिकनेस पाहू शकता तुम्ही, अजूनच घट्ट होईल. मी जास्त घट्ट नाही होऊन दिला, दोन तासांनी लगेच काढले आणि फ्री फ्रीजचं टेम्परेचर नॉर्मलवरच होतं, माझ्या लक्षात नव्हतं, नाही तर मग हे आईस्क्रीम आपलं घट्ट झालेलं असतं. तर आता इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे, ही मी घरगुती बनवलेली आहे, तुम्ही रेडीमेड दुकानातून आणली तरी चालणार आहे. इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे.
तर ही फ्रेश क्रीम आपल्याला या आईस्क्रीमच्या बॅटरसोबत मिक्स करायची आहे आणि काळजी घ्यायची आहे की मिक्सरवर एकसारखं मोडवर नाही हे प्लस करायचं, नाही ते मग त्याचे लोणी जे आहे ते तयार व्हायला सुरुवात होते. तर आपल्याला ह्याचं लोणी तयार होईपर्यंत फिरवायचं नाही आहे. तर ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. लोणी जर तयार झालं तर ती आईस्क्रीम खाताना ते लोणी लागतं तोंडात आणि चव थोडीशी डिफरंट लागते, म्हणून तर हे जास्त वेळ बीट नाही करायचं. तर आता मी हे मिक्सरमधून फिरवतीये. हे पहा, खूप छान असं स्मूथ बॅटर करून घ्यायचं आहे. आणि हे मी आता एका पातेल्यात काढतीये आणि सेम याच प्रोसेसने आपल्याला उरलेलं आईस्क्रीमचं बॅटरसुद्धा फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे सुद्धा मी छान मिक्स करून घेणार आहे आता दोन्ही एकत्र. आणि यामध्ये मी butterscotch टाकणार आहे. जर तुम्हाला हे butterscotch मी घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की शेअर करेल. तर हे butterscotch मी ह्या आईस्क्रीममध्ये टाकणार आहे. तुम्ही हे लगेच नका टाकू, थोडीशी आईस्क्रीम थंड झाली की मग टाका, नाही तर मग हे butterscotch तळाला जातं आणि ते फक्त शेवटीच फक्त तळाला जाऊन बसतं, ते मधी मधी लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही स्टेप थोडी आत्ता थोडं टाका आणि थोड्या वेळाने थोडी घट्ट झाली की पुन्हा एकदा हलवा आणि पर पुन्हा एकदा butterscotch टाका. त्यामुळे हे butterscotch पूर्ण आईस्क्रीममध्ये मिक्स होईल आणि छान लागेल टेस्ट. तर हे मी छानपैकी मिक्स करून घेतलं आहे. आणि आता ही आईस्क्रीमचं बॅटर आपल्याला प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपण फ्रीझरमध्ये ठेवू शकतो. तर इथे माझ्याकडे दोन प्लॅस्टिकचे डबे आहेत. हे पहा, असं प्लॅस्टिकचा डब्बा आहे, यामध्ये मी हे बटर ट्रान्सफर करणार आहे. दोन ते तीन तास तरी लागतातच आईस्क्रीम तयार व्हायला. तर एक लिटर दुधामध्ये मी दीड लिटर अशी आईस्क्रीम बनवून झालेली आहे माझी. तुम्हाला मी दाखवते, दोन डबे माझे भरलेत.
हे पहा, एक अजून एक डब्बा मी घेतलेला आहे, त्यास त्यामध्ये सुद्धा मी आईस्क्रीमचं बॅटर ट्रान्सफर करते. तुम्ही पाहू शकता, हे पहा, बटरस्कॉचचं पूर्ण तळाला राहिलेलं आहे. म्हणून म्हणलं तुम्हाला की तुम्ही थोडीशी आईस्क्रीम घट्ट झाल्यावरच बटरस्कॉच टाका, अदरवाईज ते फक्त तळालाच जाऊन बसेल. तर आता हे आता आईस्क्रीमचं बॅटर मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तीन तासासाठी ठेवायचं आहे, मग आपली आईस्क्रीम तयार होणार आहे. तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम खूप छान तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी घट्टपणा आलेला आहे, पण एवढंच की फक्त जसा बाहेरच्या आईस्क्रीमला घट्टपणा असतो तेवढा घट्टपणा नाही आलेला आहे. खूप हार्ड नाही आहे, सॉफ्ट आहे आणि खूप छान टेस्ट आहे ह्याची. माझ्या मुलांना खूप आवडली. तुम्हीसुद्धा घरात ट्राय करा आणि हो, कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका, कारण की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण मला एकही कमेंट आलेली नाही आहे. तुमची कमेंट मला खूप महत्त्वाची आहे, तर प्लीज मला कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर माझी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.